नमस्कार, मी श्रीमती वैशाली विकास भोसले, राहणार विक्रोळी, मुंबई, वय वर्ष एकोणपन्नास. अनुराधाताईंनी सुरू केलेल्या मनाचे श्लोक या स्तुत्य उपक्रमात मी माझा सहभाग नोंदवत आहे. त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. मी आपणासमोर मनाचे श्लोक पुस्तकातील अकरावा श्लोक सादर करत आहे. जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुमची शोधूनी पाहे. मनात वांची रे पूर्व संचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुमची शोधूनी पाहे. बघा, आपण सर्वसामान्य लोक जेव्हा आपल्या आजूबाजूला बघतो तेव्हा आपल्याला वाटतं की अरे, आहे काही व्यक्ती आपल्याला बघताना वाटतात की हे किती सुखी आहेत, किती आनंदी आहेत. पण प्रत्यक्षात मात्र प्रत्येकाला काही ना काही अडचणी असतात, काहीतरी त्रास असतो आणि आपण समजणाऱ्या सगळ्याच व्यक्ती ह्या काही सुखी असतातच असं नाही. पण असा विचार न करता जर आपण गोष्टींकडे या गोष्टींकडे बघण्याचा जर दृष्टिकोन बदलला आणि असं शोधलं की अरे, को जगात या ज सर्व लोकांमध्ये कोण बरं खरा सुखी आहे आणि तो का सुखी आहे, कशा प्रकारे तो सुखी बनलेला आहे, असं जर आपण त्या व्यक्तीला शोधलं तर त्याप्रमाणे आपणही त्याच्याप्रमाणे सुखी बनू शकतो. त्याच्या सुखामागची कारणं शोधून आपण त्याप्रमाणे प्रयत्न करू शकतो आणि आपल्यालाही सुखी बनणे सहज शक्य होईल. प्रत्येक प्रत्येक व्यक्तीला आपल्या कार्यामध्ये काही ना काही अडचणींना सामोरं जावं लागत असतं आणि त्या अडचणींवर मात करून पुढे जाण्याची ताकद ही त्या व्यक्तीकडे असते जो प्रयत्न करतो आणि प्रयत्न करून त्या यशाकडे जाण्याचा मार्ग शोधत असतो आणि त्यामुळेच ध्येय साध्य झालेला व्यक्ती हा आपल्याला सुखी दिसत असतो. मनात वांची रे पूर्व संचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. संचित केले म्हणजे साठवले. आपलं मन हे अनेक गोष्टींचं भांडार झालेलं असतं. अनेक विचार अनेक विचार सतत आपल्या मनात येत असतात आणि आपण त्या विचारांप्रमाणे वागत असतो. कधी हे विचार पॉझिटिव्ह असतात, सकारात्मक असतात, तर कधी नकारात्मक विचार असतात. पॉझिटिव्ह विचार आपल्याला पुढे जाण्याचा मार्ग दाखवतात. त्याप्रमाणे एखादं ध्येय निश्चित करून त्या ध्येय गाठण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. पण नकारात्मक विचारांनी ग्रासलेलं मन हे मात्र निराश होत असतं. मग आपलं जर ध्येय साध्य करायचं असेल तर येणाऱ्या अडचणींवर मात करून आपल्याला आपल्या विचारांना बदलावं लागणार आहे. एखादा व्य एखादी गोष्ट आपल्याला साध्य करायची आहे तर ती कशी साध्य करता येईल, त्यासाठी काय प्रयत्न करता येतील, याप्रमाणे जर आपण विचार केले आणि त्याप्रमाणे प्रयत्न केले तर नक्कीच यश हे आपल्याला मिळणारच असतं.
कारण त्या ते ते ध्येय गाठण्यासाठी आपण त्याप्रमाणे प्रयत्न करत असतो. आपण ठरवलं की यश हे मला मिळणारच आहे, तर मग आपल्या मनालासुद्धा त्याप्रमाणे भोगणं म्हणजे त्याप्रमाणे आपलं भविष्य घडणं हे क्रमप्राप्त होतं. म्हणजे आपण ठरवलेल्या ठरवलेल्या गोष्टींप्रमा आपल्याला साध्य करणं सहज शक्य होत असतं. आपल्याकडे जे आहे त्याबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त केली आणि आपल्या ध्येयासाठी पोचण्यापर्यंत आपले प्रयत्न सुरू ठेवले तर आपला सुखाचा मार्ग हा नक्कीच आपल्याला सापडणारा असतो. अशा प्रकारे आपण ध्येयप्राप्तीसाठी किंवा आपण आपल्या कामासाठी प्रयत्न करून यशाचा मार्ग, सुखाचा मार्ग, समृद्धीचा मार्ग हा नक्कीच शोधू शकतो आणि त्याप्रमाणे आपलं जीवन समृद्ध, सुखी करू शकतो. धन्यवाद.